आठवी रे प्रचिती न सोडी जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
पासष्ट किलोमीटर,
स्वामी
पासष्ट किलोमीटर आहे गाणगापूर मम्मी.
अवधूत हे स्वर कृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
मित्रांनो, आता आम्ही आलोय गाणगापूरमध्ये. गाणगापूरमध्ये बघा कशी गर्दी आहे. तर आंघोळीला चालली, आंघोळ करायची आता मस्तपैकी. गर्दी बघा कशी आहे. पाणी बघा, पाणी लय खोल पाणी आहे. हे बघा दोर किती अडकवलं ते, दोरच दोर. आणि हे काय बी काय बसले आहे, बी काय बसलेले आहे. निकट बटल्याच बटल्या. हे बघा आपली गँग कुठं आली मग तो? कुठं आली? बोटीत बसायचं का नाही? बा पाणी कसलं आहे.
ए चल, झाली का आंघोळ?
झाली की.
चला मग,
चला.
चला की
आंघोळ झाली आता,
आता दर्शन घ्यायचं ना का?
दर्शन घेऊ येतो संगमावरच.
चला, आंघोळ वगैरे झाली तर चला.
चला, बाराच्या आरतीला जायचं आपल्याला पण.
हम्म
मग ही बेताचा खडा केवढा आहे.
हम्म
काय मग
तिथं ती वडाचं झाड नाही का? पारायण करते तिथं. हम्म काय सेल्फी टाइम. तर मस्तपैकी दर्शन वगैरे झालं. आता आरती आरती आहे बारा वाजता का नाही का?
हम्म.
मग आरती केल्यानंतर
ते बघा, इथं व्हिडिओ काढायला चालू आहे.
जायचं अक्कलकोटला.
हम्म गाणगापूर मधून झाल्यानंतर अक्कलकोटला.
अक्कलकोट.
तर चला, बारा वाजता आरती आहे. हम्म काय?
माझ्या व्हिडिओ माझ्या देखील चांगली,
हा.
माझ्या देखील चांगली.